नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपल्याला रोज रोज चपाती भाजी करून कंटाळा येतो किंवा रोज तेच तेच चपाती भाजी खायचाही कंटाळा येतो. मग अशा वेळी काय करायचं, तर अगदी मस्त रेसिपी बनवू शकतो, जी रेसिपी बनवायला अगदी 5 ते 7 मिनिटं लागतात. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर ती रेसिपी बनवायला आपल्याला फक्त 1 वाटी गव्हाचं पीठ लागतं. आपण चपातीला जशी कणिक मळतो अगदी त्याच पिठापासून आपण ही रेसिपी बनवतोय. तर त्यासाठी इथं बघा मी 1 वाटी हे गव्हाचं 2 ते 3 वेळा चाळून घेतलेलं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे प्रमाण एखाद्या मोठ्या भांड्यानं किंवा मग कपानं पण घेऊ शकता. आता आपण ज्या वाटीनं गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीनं मी पाव कप इतका रवा घेतलाय. हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घेऊ शकता, फक्त हा रवा कच्चा घ्यायचा. भाजलेला रवा आपण ह्यामध्ये अजिबात वापरणार नाही. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि आता आपण हे रवा, गव्हाचं पीठ आणि मीठ हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला चपाती लाटायचाच कंटाळा येतो, मग अशावेळी पटकन काय बनवायचं किंवा संध्याकाळी मग छोटीशी भूक असते, मग स्वयंपाक पूर्ण करण्यापेक्षा अशी ही रेसिपी बनवू शकता, जेणेकरून पटापट स्वयंपाक पण होईल आणि चवीला पण काहीतरी मस्त आणि भन्नाट खायला मिळेल. तर आता हे सगळं चांगलं मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपण इथे एक चांगलं असं एक बॅटर बनवून घेणार आहोत. पण बॅटर बनवताना ह्याच्यामध्ये गाठी होणार नाही त्याची काळजी घ्यायची. एकाच वेळी पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून आपण इथे एक सरसरीत असं बॅटर बनवून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओज आले की नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने बघा मी गाठी या सगळ्या मोडून पण घेते आणि हळूहळू पाणी घालून ह्याचं एक चांगलं असं सरसरीत बॅटर बनवून घेते. तर इथं बघा साधारणपणे मी अशा पद्धतीचं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. हे बॅटर बघू शकता तुम्ही, इतकं पातळ हे केलेलं आहे. आपण जो रवा वापरला आहे तो बऱ्यापैकी पाणी ओढून घेतो, त्यामुळे आपण थोडं जास्त पाणी घालून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं वाट पाहूयात, तोपर्यंत लगेचच पुढची कृती करूयात. तर गॅसवरती एका नॉनस्टिकच्या पॅनमध्ये मी 1 छोटा चमचा तेल घालून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. जिरे मोहरी हे चांगले फुलून द्यायचे म्हणजे याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यामध्ये आता कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घालायची, अगदी चिमूटभर हिंग घालायचा आणि त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या तर त्या वापरल्यात. आता ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा घातलाय, अगदी बारीक चिरून घेतलेला आपण ह्यामध्ये कोबीज घालणार आहोत आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालणार आहोत. तुमच्याकडे असेल तुम्ही तर खिसून घेतलेला गाजर, दुधी भोपळा किंवा बारीक चिरून घेतलेली मेथी, पालक पण वापरू शकता. ज्या भाज्या मुलं खात नाहीत तर त्या भाज्यामध्ये घालायच्या, जेणेकरून मुलांना कळणार पण नाही, पण चवीला खूप भन्नाट लागेल, मागून खातील, हट्टाने खातील अशी ही रेसिपी आहे.
पोट भरेल पण मन भरणार नाही इतकी अफलातून आणि भन्नाट रेसिपी. आता ह्यामध्ये बघा मी अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट वापरली आहे, ह्याच्यामुळे फ्लेवर अगदी छान येतो. आता ह्या भाज्या काय फार आपण शिजवणार नाही आहेत, फक्त थोड्याशा ट्रान्सपरंट करून घेणार आहोत, जेणेकरून ह्या भाज्यांचा कच्चापणा निघून जाईल आणि याची चव अगदी खूप छान आपल्या रेसिपीमध्ये लागेल. तर आता बघा हे मस्तपैकी सगळं चांगलं परतवून घेतलेलं आहे. भाज्या बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झाल्यात, तर गॅस बंद करून भाज्या थंड करून घेऊयात. तोपर्यंत 5 ते 7 मिनिटं पण झाली होती आणि झाकण मी काढून घेते. आता आपण चेक करूयात की हे बॅटर कसं झालंय. तर मगाचपेक्षा थोडंसं घट्टसर असं हे बॅटर बघा तयार झालेलं आहे, कारण रव्यानं पाणी जे होतं ते ॲब्सॉर्ब करून घेतले. आता आपण ज्या मगाशी भाज्या परतवून घेतल्या त्या थंड झाल्या होत्या, त्या सगळ्या भाज्या आता आपण ह्या बॅटरमध्ये घालून घेणार आहोत. अशा पद्धतीनं भाज्या आपण फोडणी दिल्यामुळे ह्याची चव खूप छान लागते, अगदी खमंग पण आपल्या रेसिपीला येतो. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. आता हे आपण सगळं छान असं मिक्स करून घेणार आहोत. कच्च्या भाज्या वापरण्यापेक्षा अशा भाज्या परतून वापरल्या ना तर त्या खायला खमंग लागतात, त्यामुळे तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा ही रेसिपी करून बघा. ज्यावेळी तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असतो, अगदी पटकन काहीतरी बनवायचं असतं, त्यावेळी तुम्ही जास्त तामझाम न करता ही रेसिपी बनवू शकता. तर आता बघा हे सगळं मी छान असं मिक्स करून घेतले, अगदी कलरफुल मस्तपैकी तयार झालेलं आहे. पण ह्या भाज्या ह्या बॅटरमध्ये घातल्यानंतर हे बॅटर बघा थोडंसं असं घट्टसर वाटतंय. जर हे बॅटर घट्टसर झाले ना तर आपली रेसिपी थोडी जाड बनते आणि मग खायला तितकी मजा येत नाही. पातळ आणि कुरकुरीत जर झाली ना तर ती खायला अगदी मनापासून जाते. त्यामुळे थोडंसं पाणी मी पुन्हा ह्याच्यामध्ये ॲड करते. आपल्याला ह्याचं पातळ अगदी छान बॅटर करायचं आहे. लक्षात ठेवा, जर रेसिपी तुम्हाला मऊ हवी तर तुम्ही बॅटर घट्ट ठेवा आणि जर कुरकुरीत हवे थोडंसं बॅटर पातळ करून घ्यायचं. आता बघा हे सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतले, अगदी रंगीबेरंगी असं आपलं हे बॅटर दिसायला सुरुवात झालेली आहे. तर लगेचच आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी तर बघा गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला होता. तवा गॅस मोठा ठेवून मी अगदी कडक तापवून घेतला. त्यानंतर ब्रशनं अशा पद्धतीनं हे तेल लावून घेतलं. आता बघा हे बॅटर पुन्हा छान मिक्स करून घेतलं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीनं कडेनं हे बॅटर आपण घालायला सुरुवात करायची. ह्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनो न वापरलं नाही आहे, तरी पण ह्या रेसिपीला अगदी मस्त जाळी सुटते. हे बॅटर घालून झालं की गॅस अगदी मीडियम करायचा, म्हणजे काय होतं हे आतपर्यंत मस्त शिजतं पण आणि याला छान कुरकुरीतपणा पण होतो. हे गव्हाचं मिक्स ghavan जे होतं साधारणपणे एक ghavan बनायला आपल्याला 1.5 मिनिटं लागतो, पण त्या 1.5 मिनिटामध्ये हे ghavan अगदी कुरकुरीत बनतं. आता वरची बाजू बघा छान सुकलेली आहे, तर वरून आणि आपण कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं. तुम्हाला दिसत असेलच बघा वरून किती मस्तपैकी अशी जाळी पण पडली आणि कांदा, टोमॅटो, कोबीमुळे ते अगदी रंगीबिरंगी कलरफुल दिसतंय.
आता आपण हे उलातण्यानं अशा पद्धतीनं पलटवून घेणार आहोत. ghavan घातल्या घातल्या आपण त्याला अजिबात कोणत्याही प्रकारे चमच्यानं हलवणार नाही आहोत. ते पूर्णपणे छान असं वरून सुकलं गेलं आणि कडेनं छान कुरकुरीत झालं की मग पलटी करून घ्यायचं. म्हणजे हे ghavan अजिबात तुटत नाही. आपल्याला जितकं पातळ हवं आहे आपण तितकं पातळ हे धिरडं करू शकतो. तुम्ही याला ghavan म्हणा, धिरडं म्हणा किंवा मस्तपैकी असं ही गव्हाची अशी चपाती किंवा पोळी पण म्हणा, अगदी मस्त लागते. ही काढून घेऊयात. पुन्हा बघा गॅस मोठा केला, तेल लावून घेतलं. बॅटर जर घट्ट झालं असेल तर पुन्हा थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं आता तव्यावरती हे बॅटर घालून घेणार आहोत. हे बॅटर पूर्णपणे घालून झालं की गॅस मीडियम करायचा आणि आता आपण छान असं मस्तपैकी हे शिजवून घ्यायचं. आता कडेनं बघा मस्तपैकी तांबूस रंग आलेला आहे, तर वरून आणि कडेनं आपण तेल सोडून घेऊयात. तर अशा पद्धतीनं आपण हे उलातण्यानं परतवून घेऊया. तर मस्तपैकी असा बघा खालून छान असा तांबूस रंग आलेला आहे. दिसताना त्याला बघा जाळी पण किती छान पडलेली आहे. कोणत्याही प्रकारे सोडा इनो न वापरता अगदी मस्त जाळीदार असं हे गव्हाच्या पिठाचं धिरडं तयार आहे. तुम्ही हे धिरडं दही, टोमॅटो केचप कशासोबतही खाऊ शकता किंवा नुसतंही खाऊ शकता. ते खायला खूप मस्त आणि टेस्टी लागतं. आजची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता हेही मला कमेंटमधून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटू तिथे काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.